आज आपण तेनालीरामचा मिठाईचा वास ही गोष्ट ऐकणार आहोत. एकदा एक गरीब माणूस रस्त्याने चालला होता. गेले दोन तीन दिवस त्याच्या पोटात अन्नाचा कण नव्हता. त्याला कोणी कामही देत नव्हतं की खायलाही देत नव्हतं. भुकेने त्याचा जीव कासावीस झाला होता. चालताना झोक जात होता. तेवढ्यात त्याला कुठूनचा मिठाईचा गोड वास आला. नुसत्या वासानेही तो आनंदित झाला. तो भराभरा त्या दिशेने धडपडत जायला नि लागला. त्याला जवळच एक मिठाईचं दुकान दिसलं. तिथं तऱ्हेतऱ्हेच्या सुंदर सुंदर मिठाया रचून ठेवल्या होत्या. त्या रंगीत मिठाया बघून गरीब माणसाच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याला बघून मिठाईवाल्याने विचारलं, "ए, काय पाहिजे रे तुला?" तो दीनवाणेपणाने म्हणाला, "मालक, पोटाला खायला द्या हो काहीतरी, दोन दिवसाचा उपाशी आहे." मिठाईवाला म्हणाला, "अरे जा, खिशात पैसे आहेत का, म्हणे खायला द्या." असं म्हणून त्याला हाकलून दिलं. त्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं. हताश होऊन तो दुकानाबाहेर उभा राहिला. आशाळभूतपणे मिठाईकडे बघत राहिला. नाक भरून वास घेत राहिला. थोड्या वेळाने मिठाईवाल्याचं पुन्हा त्याच्याकडे लक्ष गेलं. त्याला अजून तिथेच पाहून त्याला खूप राग आला. तो तरातरा त्याच्याजवळ गेला. त्याचं बखोट पकडून म्हणाला, "चल पैसे काढ लवकर, चोर कुठला." तो माणूस काकुळटीने म्हणाला, "मालक, मी चोरी नाही केली. पैसे कसले देऊ? माझ्याकडे पैसे असते तर विकत नसती का घेतली मी मिठाई? ते काही नाही, पैसे दिलेच पाहिजेत मला. अहो, पण कसले पैसे? मी कुठे हात लावलाय तुमच्या मिठाईला? हात नसेल लावला पण वास घेतला ना? आणि कितीतरी वेळ तू माझ्या मिठाईकडे बघत उभा होता. चल टाक लवकर माझे पैसे, माझा वेळ वाया घालू नकोस. हे ऐकून त्या गरीब बिचाऱ्या माणसाला काही सुचेना. हताशपणे त्याने इकडे तिकडे पाहिले. त्याला तिकडून तेनालीराम येताना दिसला. तेनालीरामाला ओळखत नाही असा माणूस विजयनगरमध्ये तरी सापडणं अवघड होतं. गरीब माणसाला एकदम आशा वाटली. तो मिठाईवाल्याला हिसडा देऊन तेनालीरामच्या दिशेने पळत सुटला. त्याच्याजवळ जाऊन म्हणाला, "मला मदत करा, गरिबाला न्याय मिळवून द्या." तेनालीरामने सगळा प्रकार त्याच्याकडून माहीत करून घेतला. मग त्याला दिलासा देत म्हणाला, "चल, काळजी करू नकोस, आपण बघू काय ते." इकडे मिठाईवाला तेनालीरामला बघून चपापला.
होता. दोघांना आपल्याकडेच येताना पाहून मनात घाबरलाही होता. तेनालीराम जवळ येऊन म्हणाला, काय मालक, याने तुमचे पैसे देणे आहे काय? आणि त्याने कमरेची पैशाची पिशवी काढली. ते बघून मिठाईवाल्याला आनंद झाला. त्याला वाटलं तेनालीराम आपल्याला पैसे देणार, म्हणून तो घाईघाईने म्हणाला, हो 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 ना. तेनालीरामने पैशाची पिशवी मिठाईवाल्याच्या कानाशी वाजवली. छन छन. म्हणाला, येतोय का आवाज? हो हो येतोय ना. नक्की नक्की. वा छान. असं म्हणून तेनालीराम जायला निघाला. अवकळ झालेला मिठाईवाला आधी बघतच बसला. मग पळत जाऊन म्हणाला, अहो पण माझे पैसे? दिले की आताच. अहो दिलेत कुठे? नुकताच आवाज ऐकवलात. तेनालीराम मिश्किलपणे हसत म्हणाला, जर मिठाईचा नुसता वास घेण्याने आणि बघण्याने तुमची मिठाई घेतल्यासारखं होत असेल तर पैशाचा नुसता आवाज ऐकून पैसे मिळाल्यासारखे आहेत. हे ऐकून गरीब माणूस जोरजोराने हसायला लागला. मिठाईवाला मान खाली घालून मुकाट्याने दुकानात गेला. मग तेनालीरामही त्याच्या मागोमाग हसत पुन्हा दुकानात येऊन म्हणाला, आता एक काम करा, या माणसाला हवी तितकी पोटभर मिठाई घा खायला द्या आणि पैसे माझ्याकडून घ्या खरेखुरे. त्या गरीब माणसाने पुन्हा पुन्हा तेनालीरामचे आभार मानले. त्याला तोंड भरून आशीर्वादही दिले. अशा प्रकारे तेनालीरामने मिठाईवाल्याला सबक शिकवला.